अगं काय करते तू?
अहो कोमलचा फोन आला, आम्ही येतो.
हा.
वाजले दहा, मी जेवली होती, बिर्याणी बनवली होती मस्त.
अरे बाप रे बाप.
माझे दहा वाजले आता रात्रीचे.
आई गळ्याला हे गळा
आबा हा घड्याळ आहे. मला बोलली मम्मी मी येते, तर म्हटलं बाई ये. मग काय करू, दोन भाकरी बनवते बॉबीला आणि त्यांना
तेच नाही येते.
बनव बनव मग बनव.
दोघाला. हा बघा आमचं बाळ ना, असं रात्रीचं पण टेन्शन आहे आम्हाला झोपूपर्यंत. दोनच करते तिला.
<laughs> हा दोन भाकरी दे
आई पाणी करला टाकलं
हा हा पाणी टाक.
दोघाला दोन, दोघाला दोन करा.
मम्मा ना मग दोन दोन कर.
तू मळू दोन करू.
हा दोन आत्याला, एक तुला, एक बाबे मामा, एक तुला, एक कोकला, अजून आम्हाला, अजून
कोकून आता खाल्लं,
<laughs>
बाबाला
कोकोनं खाल्लं, कोकोच्या पप्पानी खाल्लं, प्रीतम मामाने खाल्लं, कोकोनं खाल्लं, बबली आत्यानं खाल्लं आणि झोपले ते मस्त पैकी.
को को कोणी खात ना मला. हा.
म्हणा.
हम्म बस ना दादा. ताई तू ही भाकर कोणाला बनवतोस?
नाही बाजल बाजल आता बाजल.
कोणासाठी?
बाबा छाती.
बाबासाठी.
मी जेवलो ना रे.
बाबा जेवली, बिर्याणी खाल्ली, आता आत्यालाच काही नाही भाजीला. काय बनवू एवढ्या रात्री?
आई अजून
हा मला तिकडे बस उभं राहायचं कंटाळा आलाय म्हणून मी इथं करते का. मी जेवल्यावर ना मला लई जीवावर येते जेवण बनवायला.
तुला मी आता मी तिथं असतो ना तर मी तुला तिथंच उभं केलं असतं.
कोमल आत्या कुठे?
हा ना बरोबर, तुमचं तर लय नाटकत असते.
अगं गरम गरम ते लगेच मळलं का लगेच त्याच्यावर टाकायचं भाकर.
हा ना, मला जीवावर येते
इथून घेऊन
आई आणि पीठ
त्याचं काय नाही.
जायचं आणि मग तिथं करायचं.
दे ना, आणि पीठ.
हे किती कुठं नाही.
देवा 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 दादा नको ना रे. ते मामा म्हणते बॉबी मामा काय पोरगा हात घालतं बाबा पिठात आणि मला अशीच भाकर देत आहे.
छी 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 असं म्हणणं आहे ना.
ती आता ही भाकर आत्यालाच द्यावं लागेल तुझ्या. त्यांना सांगन मी मारायला. किट्टू बघा मला असे परेशान करतोय, तुम्ही सांगा किट्टूला एवढं आईला त्रास नाही द्यायचा म्हणून.
पिठू तसं नाही करायचं.
हा पीठ दे म्हणा अजून.
किती त्रास देतो तू. आत्याला काय सांगितलं आणायला रे आता?
चॉकलेट अजून ते माझं छान कॅन्डी
चॉकलेट अजून कॅन्डी अजून. थांब थांब, ते बस झालं, लय झालं दादा.
अजून
याची भाकर लय मोठी होणार आहे. हे बघा एवढी मोठी होणार आहे ना, आत्याचं पोट भरणार आणि बॉबी मामाचं पण.
हा लय मोठी भाकर होती.
याचे दोन करा, एक बॉबी मामाला इथं आणि एक आत्याला इथं. हा मग कोकोला नको, कोको
हा आणि कोकोला एक बनवा. नाही बनवतो ना तू.
हा कोकोला नको, कोकोला जाता नाहीत काय दादा?
लय भारी बनवतो तू, माहिती आहे तुला.
हा माझं बाळ आता बघा किती भारी बनवते. पप्पा गेले ना घ्यायला आत्याला, दहा वाजले पाहिजे ना.
चाल तिकडे चाल.
पप
हा ना दहा वाजून गेले.
तुझे पप्पा गेले.
पप्पाला होतं मी दिशाल.
काय?
विशाल
पप्पाने दिशाले
विशाल आहे असं काय बोल नका, माझा विशाल आहे तो, तुझा पप्पा आहे, माझं पोग आहे ते.
अरे बाप रे बाप. पप्पा मारे मग तुला विशाल बोलला तर. मग तो बी मला म्हणणार आहे.
हा मग अशी बबलीला मी म्हटलं ही माझी पोगी, आणि तू नंतर नाही आई तुझं कोणी नाही, मी पोग आहे तुझं असं बोलते.
हम्म. हा <laughs> लय हुशार आहे तो.
आणि बबली आत्या माझी पोगी <laughs> माझी पोगी.
हा मग तेच ना.
नाही भुकी नाही नाही आतू आहे तू.
मग आतो आहे तुझी हा का?
हा दे.
आणि ब कोमल, कोमल कोण आहे?
हा दे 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 दे.
कोमल कोण आहे? आता तू बॉबी मामाला काय बोलशील? आल्या आल्या काय बोलशील सांग मला तू.
चॉकलेट नाही.
चॉकलेट आणा बस, बाकी काय नाही. त्यांना जेवायचं नाही पाहायचं काय असे लाग.
कधी नमस्कार करायचा पहिला.
जय भीम करायचं. जय भीम मामा आल्यावर काय बोलशील?
नमस्कार, जय
देवी मामा.
जय भीम मामा, तुम्ही गप राहो.
भीम काय असू द्या.
हा, चांगलं शिकवायचं. काय बोलशील दादा?
और एक बॉडी बिल्डर.
नमस्कार, पण पहिलं जय भीम. काय बोलायचं दादा?
मामाचे देवी.
जय भीम मामा. आल्या आल्या बोलशील ना? कसा बोलशील जय भीम मामा?
देवी मामा.
हा, आणि आत्याला पण, आत्या जय भीम कसं करशील?
हा
आता देवी.
हा मग दादा मग
हा आता बाबा यायला लागलं का?
बाबा एक बॉल.
बरं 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 झालं. जा जा तुम्ही तवा ठेवून या ना, मी आता बसली. खरंच तवा ठेवा ना तापायला.
तवा ठेवून येऊ?
जा. हे बाकीची भाकरी एक तिकडंच करते.
एक भाकरीला दम लागला का?
जेवण नाही हो, जेवली, मला बरं नव्हतं.
एक आत्यासाठी इथं, एक बाबी मामासाठी इथं, एक आत्यासाठी इथं, एक
हा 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 थांबा.
आणि कोको
कोणासाठी इथं, इथं, अजून आईसाठी इथं.
हा हा आईसाठी बापरे किती केल्या ग माझ्या बाळानं.
किती? अरे बाप रे
तीन
किती बा
बाप,
चार पाच.
पाच केल्या का?
पाच भाकरी केल्या. पहिली कोणाची?
आत्याची.
आत्याची. मग
हा.
आता मी बाला आता आईची, अजून ही कोणाची, अजून ही ही बॉबी मामाची, अजून ही याची.
हा आईची. मग को प्रीतम मामाची.
हा
आणि तुझ्या पप्पाची?
ही याची.
ते पप्पाची. आणि बाबाची?
ही.
हे का बरं, चांगली गोष्ट. जा तुम्ही जा. सगळ्याच्या भाकरी केल्या माझ्या किटूनी. झाल्या माझ्या भाकरी बघा.
झाल्या?
झाल्या ना, दोन केल्या ना. ठीक आहे.
किती भाकरी केल्या?
अहो ही लहान केली.
अरे तीन भाकरी करू नाही,
तीन नाही, ही लहान आहे. अडीच भाकरीत जरा ध्यानावर राहा.
लहान आहे. अरे बाप रे बाप,
हा मग तुम्ही मला माहीत होतं तुम्ही तसं बोलता ना.
नाही मला माहिती होतं.
तुला माहिती होतं म्हणजे तुला माहिती नाही का काय?
हा मला परत एक करायला होता एवढ्या रात्री.
तीन भाकरी करू नये.
नाही हो, मी लई कंटाळले. पण झाल्या म्हणजे तीन खाणार नाही ते, पण मी केल्या अडीच भाकरी.
अगं तीन भाकरी करू नये.
ती बारकी केली ना. का माहितीये का, <coughs> दोनच पोट भरत नाही.
अजून एक चानका टाक.
नाही हेच झालं चांगलं लहान. ते काय असं मी दोनच करणार होती, पण काय असतं की पोट भरतं.
मग दोनच करायच्या, पण तीन नाही करायच्या, ध्यानात ठेव.
पोट नाही पाहिलं करत लागले अजून. दोघ जण होतो बस.
आता इथून पुढे ध्यानात ठेव.
बिर्याणी भात आहे थोडासा असा. डोकं दुखत होतं माझं आज, खरंच लय डोकं दुखत होतं आज. पण आज काय माहिती हो, असंच डोकं कशाने दुखत होतं.
कशाने डोकं दुखत? मग तर टेन्शन असल्यामुळं डोकं दुखत. टेन्शन घ्यायचं नाही कोणत्या गोष्टीचं.
हा ते पण आहे. तव्याचा तव्यावर ठेचा बनवला होता, थोडासा ठेचा बनवला बघा.
हा चटणीच काय देत होता.
ते बघा मस्त ठेचा बनवला. कोमलला आवडेल, बॉबी नाही खाणार, बॉबीला नाही चालत असं काही.
हा कोमलला तर गोड आवडत नाही आणि तिला तिखट आवडतं तिला.
हा तिला तिकडे आवडतं, तिला आवडेल ठेचा. भरीत बी आवडेल तिला. मी भरीत जर केलं ना ती मस्त खाईल.
हा भरीत आवडत.
पण काय सकाळी बनवते.
उद्या भरीत बनायला सांग.
आमची गाडी आपण.
हा
हा काय कोण येणार आहे आता आपल्याकडं?
बोल
अच्छा.
आते अजून
आत्या मामा मामा बॉबी मामा
अरे बॉबी मामा, बॉबी मामा.
कोण कोण?
ग बाई
काय झालं तिकडं? मावशी आले को ओय
तुझी मावशी आली. कोको उठ.
आवाज.
कोण कोणाची मावशी आली बा?
ती
कोणाची मावशी आली बाळा?
कोकती.
कोक्याची आले देवा. थोडे आता झोपले, उठन बा.
आणि तुझी कोण आहे?
आणि तुझी कोण आहे?
आतू.
आत्या ग. त्याच्या आत्या का तू?
आत्या.
नाही.
आत्या.
काय
कोक्या उठ, कोक्या उठ म्हणत होता ग बाई, तुझी मावशी आली.
तुझी मावशी आली, टाकल्या उठ, ए टाकल्या उठ.
टकल्या झोपू द्या, नंतर उठल्यावर बघता येईल.
जस्ट झोपली या.
काय नाही आणलं? अरे देवा देवा, अरे देवा देवा, आता लय रागावला बाई.
काहीच नाही आणलं रे. सॉरी किट्टू, चालेल ना तुला?
काय नाही आणलं.
काय नाही आणलं देवा.
काय नेहमी नेहमी आणायचं त्याला खायला काय पाहिजे? चल.
तुला चालेल ना मी काय
काय नाही आणलं, चल.
अरे देवा,
लाडून ठेवलंय त्याला, चल.
तिथे देवा.
आता पीठ भाकर तुला नाही करून देत आता.
मला भाकर नाही देणार.
हा, तुझ्यासाठी भाकर बनवत होता.
सॉरी किट्टू, मी आणलंच नाही रे काहीच.
काय नाही द्यायचं, चल.
चालेल ना?
होय तिकडे, चल.
आता भाकर तुमच्यासाठी बनवत होता कधीचा. मामासाठी एक भाकर, कोमल आत्यासाठी, रोहित दादासाठी.
हा का? नको नको, तुझ्या हाताची नको, तू हात कुठे कुठे लावतोस.
मग कोकोच्या आजचे काय?
कोको कुठं आहे?
तिथे तिथं.
बोलो बरं कोकोला, जा जा कोकोला बोला, बोल मावशी आली बोल.
कोकोला बोलवते. मावशी आली म्हणा, तुझी मावशी आली कोको म्हणा, पटकन ये.
झोपला कोक्या.
नाही झोपला कसं?
कोका झोपला?
कशाला झोपून तू? झ- झोपला?
त्याला पाणी पाजव.
उठून उठून पाणी आणते. थांबा थांबा थांबा, पाणी आणते.
खरोखर झोपलाय कोका.
पाणी आणा लवकर.
कोणाला?
बाबा असं
ड्रॅगन.
झोपू झोपू केलं बाबा.
अरे किट्टू आलाय.
अरे बापरे, ड्रॅगन फ्रूट.
ताप आलाय गरम वाटतंय.
नाही ग, ताप नाही.
बरोबर.
कोकडे उठ. का- दादा काय बोलला? कोको उठ, मावशी आली.
हा, तुझी मावशी आली म्हणत होता, माहितीये का तू? तुझी मावशी आली, उठ कोको. आला ग बाय, आला ग बाय.
माझं पिल्लू काय बोलत होत?
नाव चाली.
मावशी आली ना?
आणि तुझी?
तुझी कोण आहे?
आतू.
हे काय? ड्रॅगन फ्रूट काय?
ड्रॅगन फ्रूट आवडते त्याला. त्या दिवशी बोलला होता ना, लय आवडलं होतं.
हा का?
मग हा, लय आवडतंय.
आवडतं का?
बबलीन त्या दिवशी आणलं होतं त्याला, लय मस्त.
हात नाही येतात हात.
Very good.
आता भाकर नाही बनवत, जाऊ दे. आता आणलंय ड्रॅगन फ्रूट पाय.
आणलंय मी किट्टू, केक आणला.
केक पण आणला.
कुठे?
केक आणला मी तुला.
चला आता कुठे कुठे आणला खरोखर?
लय वाईट वाटत होतं. पळत गेला माहिती का?
आई देवा, कशाला आणा बोलले. आता बघ, आता बघ, ते खोलतोय आता सगळं. आत्याला thank you बोल, thank you thank पप्पा घे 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 दे दे.
टांकू नको रे, खातोय माझं.
अगे बाई, गेले कुठे माझं बा.
नाही, लय गोड पप्पी देते.
लय गोड पप्पी देतो.
अरे रे, तू केक
मामाची नाही घेत पप्पी.
माझे नको.
सोडून मस्त याच्यात निपटवते त्याला.
त्याला गप ना, आठवण का देतो?
ना, आठवण नका देऊ ना.
एक तर मी डायव्हर्ट करते त्याला.
कोको उठोपर्यंत, कोको उठोपर्यंत हे करू नका. आवडते त्याला त्या दिवशी बबली.
चमचा छोटा.
चमचा दे मला.
समजा दे, छोटा छोटा.
काढला काय याने फ्रीज मधून केक काढला बाय. बाबा बाबा, त्याला दमच नाही रे देवा. चल चल. अरे कोक्याच आहे ना रे फ्रीज लावून. किट्टू, असं नको ना करू. काय बरं असं करतोस?
जाय नंतर.
माझे तो ते.
हा जा, तुझाच आहे बाई. आला ग बाई, हो आला ग बाई केक. अगं बाई, आणला ग बाई, आणला आणला.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे? कोको नाही, किट्टूला आणलाय.
नाही नाही, मला ते.
ए किती तुला
नाही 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 नाही.
बरं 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 किटूला आणला, किटूला आणला. उठ उठ.
ऐका, ज्याचं नाव असेल त्याचा केक आहे, ठीक आहे?
हा बरं बरं, त्याला नाही वाजत.
हा बरोबर, त्याला कुठं वाजतं?
पाहू दे नाव कोणाचं आहे.
घरून डब्बा आणला जेवायला.
हा डब्बा.
हा
हा, मला जेवायला डब्बा आणला.
दबा दबा.
हो, मी जेवण आणलेलं घरून.
आतुनी.
किट्टू, आता कापायचं नाही आपल्याला.
किट्टू तुझं नाव नाही.
काय नाव आहे दाखव.
कोको उठलाव ना, कोको पण कापण आणि किट्टू पण कापण.
माही.
माहीर.
माहीर नाही, किट्टू नाव आहे.
माहीर माहीर माहीर.
माहीर नाव रे किट्टू, तुझं नावच नाही रे देवा.
नाही.
त्याला आता उठू दे झोपेतून.
अरे रे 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 किट्टू तुझं नाव नाही रे.
आले आले आता नको.
अरे पण हे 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 पोरा.
तुला केक आणलाय मावशीने, तुझ्या तुझ्या मावशीने केक आणला, केक आणला. अगं बाई केक आणला ग शौर्य शालके. तिथं लय चेंज करती ग की. उलटून नाही बोलायचं मामाला.
माहीर माहीर नाव गेलेलं आहे हे बघा, किट्ट्याने घालवलं माहीर नाव. ये कोको.
कोको खाणार आहे का?
ये तो हे केला ना तो खोलले खोलले.
किट्टूचा केक येतो, कोकोचा नाहीये.
हॅपी बर्थडे बोलायचं.
हॅपी
माहीर काय बोलायचं?
Name ceremony.
Name.
बाबा नेम सर असं हॅपी नेम सर ना मी.
हा धर धर हा धर.
Happy name ceremony to you.
हा हा धर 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 दादा दादा धर.
ए किट्टूला आणि बाळाला धर.
हा दोघं जण दोघं.
ए कोक्या.
हा बरं.
त्याला खाऊ घालशील ना त्याच्यात.
हा
<laughs>
आले बाबले, आले बाबले
आवाज
आले
सोन्या.
आई धर हात
कोको, आले कोको.
का पण
धर, हात घाल
टाळ्या
पटकन किट्टू
हा
वाजवा फक्त, चला.
लाडू.
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा.
Happy birthday.
आणि सगळ्याला खाऊ घाल ना.
आता पण जीप कसं बाहेर काढतो.
आता जीप आहे.
कोको कोको कोको.
देऊ मम्मा तुला.
पहिला ह्याला घाल, ह्याला घाल.
याला घाल बाई.
पहिला ह्याला दे, ह्याला दे बाबा, ह्याला दे, तुझ्या भावाला दे पहिला.
हा दादाला.
पहिला
हे बघा, हे बघा.
त्याला पहिले दिलं.
दादाला दे.
नको
नाही त्याला
नको नको नको.
माझ्या बाळाला नको.
लोक चाटायला.
मम्मा माझी.
धर मम्मा, धर सोनपापडी घे.
नको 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 बबली बबली.
अय्यो अय्यो, कोको केक खातो, कोको केक खातो, कोको केक खातो.
धर, धर, आ.
आय नाही नाही.
नाही नाही, सध्या लय दुखतंय.
Coco coco.
झालं झालं.
आणि सगळेजण असे कमेंट आता कधीच करू नका KHARAT MUMMY की मला कमेंट येतात ना, मला आलते की अगं थांब ना, मला त्रास होतो ना कमेंटचा.
काय ग? गप ग मम्मी. मस्त आहे, मस्त आहे ना, एकदम टेस्टी.
आमचा परिवार सगळा एकच आहे आणि तुम्ही हमेशा बोलत राहतात की तुम्ही सगळ्यांना एकत्र बोलवा, बसवा आणि बोला. तर आमचे सगळे एकत्र आहेत आणि सगळे बोलतात, असं काही नाही.
अय्यो, सगळं चिवडलं हो. लय भारी केक आहे एकदम.
केक पे कॉन्सन्ट्रेट चालू है क्योंकि केक बहुत
हा
हे घ्या.
भारी है.
बस.
The next morning.
हम्म.
लयच भारी झाले, किट्टूला आवडले, किट्टून पण भा खाल्ले.
खाल्ले ना.
बरं झालं. मुगाची डाळ भिजत टाकली ना?
मुगाची डाळ भिजवली, ती मिक्सर मधून काढली.
हम्म. अच्छा.
त्याच्यासोबत मिक्सर मधून काढलं चार पाच मिरच्या, थोडंसं अद्रक, थोडं लसूण, दो चार पाच जिरे आणि मग मीठ टाकून मिक्स केलं आणि हे असं सगळं फेटून घेतलं प्रॉपर.
हा. हम्म. बरं झालं, बरं झालं. असं किती बरं वाटतंय मला नाश्ता खायला. कधी मध्ये सगळे आज सगळे घरात आहेत तर घर हा सगळे असल्या ना, आम्ही दोघं तिघं असल्या आम्हाला इच्छा नाही होत नाश्ता करायची.
सगळे असल्यावर पण नाश्ता खायची इच्छा होती. हम्म.
किट्टू पुरतं बनवते आणि डायरेक्ट मी जेवणच घेते पप्पांना आम्ही, कारण की मन पण होत नाही आणि सगळं घर भरलेलं असलं की इतकं बरं वाटतंय की मग काय काय बनवून खाऊशी वाटतंय.
हम्म.
आता हिनं बनवलं हे, आता कोमल उठल, ती आंघोळ केली का तिच्या पसंतचं ती बनवेल काहीतरी.
भाकरी रेडी.
सगळ्या भाकरी हा ती भाजी बनवल. ती रात्रीच बोलली मी माझी भा मी सगळ्यासाठी भाजी बनवते भारी.
हा
हम्म. बॉबीला पण गरम गरमच दे.
हा मग.
काढायला गरम गरम असं.
हा ते बोलले ना, थांबा दोन मिनटं कॉफी पितो मग गरम गरम खातो.
मग नंतर काढू का हे?
हा त्यांच्या दोघांचे नंतर काढ, कारण की थंडे नको.
ठीक आहे चल, झाले तर.
झाले का? हा बस झाले दोघांपुरते. जा त्यांच्या ह्याच्यात टाक, गॅस बंद कर.
नाही ना, अजून लागत असेल तर विचारा.
नाही ना बस झाले त्यांना दोघांना. हा तर झाले ना, बस झाले, खा आता तेवढेच
अजून बनवू का? बंद झालं ना? हा बनव.
बनव, खा, चांगले आहेत ते.
बनव बनव.
आता हे बघू गरम गरम.
नाही लय भारी ते आता. पैकी आम्ही बीचवर आलो तर बघा सूर्य मस्त, सगळेजण सगळा परिवार आला. आमचा कक्क बाळ आलं बीचवर. आमची बबली अशी चालली बिचारीने तयारी नाही केली काय नाही.
माझे कपडे सगळे घरी आहेत, मी इकडे होते ना मम्मीकडे, मग मम्मीचे कपडे मी वेअर करते घरी आणि बाळाचे फक्त आणलेले.
माझ्याकडे होती तशी. हा
मग आता हा ड्रेस पण मम्मीच वेअर केलाय.
हा चल जाऊ दे, चल काय टेन्शन नाही, भारी दिसतेस पण. चल तिकडे बॉबी कोमल फोटो काढतात आणि माझा किटलू
कॅमेरामॅन म्हणलाय.
नाही नाही, काय झालंय घरात आहे ना, दुसरं कोणी त्याचे फोटो नाही काढून राहिला तर कितीतरी कॅमेरा धरला तो व्हिडिओ काढून राहिला विशाल.
कोणीच काढेल ज्याचे त्याचे. पण खूप सुंदर आज सीन आहे बघा ना, किती छान
काही खरं नाही हो.
हा ना.
दिसतंय ना,
आणि जी माझी मम्मा मी कशी दिसतोय, माझी मामाने मी कशी दिसते, माझी मामाने मी कशी दिसते सांगा, सांगा लवकर.
सुंदर दिसतंय.
खूप दिवसानंतर सगळे मस्त खातोय. नाही ना
खूप दिवसानंतर बीच बघताय. आमच्या मम्मीचं म्हणणं असं आहे की खूप दिवसांनी बीच बघतोय.
नाही हो.
बॉबी सगळं सोड, प्रॅक्टिस करून घे.
खूप दिवसात.
तो सध्या पप्पा त्याचे सांभाळतात.
हा
बापरे, आता आता जी जिंदगी अशी जगतोय
हम्म बाय.
हा
ती नंतर मग अशी जगावं लागणार आहे.
अशीच जगावं लागेल.
हा प्रॅक्टिस करून घ्या.
नाही तर मग नाही तर मग इकडून सगळ्या हा नाही तर मला रिस्ट्रिक्शन आहे आता.
बायकोला मोकळं सोडावं लागतं ना, असं घेऊन फिरावं लागतं,
हा आणि लय चिडचिड होती.
नाही चिडचिड होती,
आणि ती चिडचिड अवॉइड करण्यासाठी
असं करावं लागतं.
हा हे चिडचिड. <laughs>
आई पडत होती म्हणून माझं पिलू कसं हसतंय. हाचा मामा, ये मामा. माझी खुर्ची सटकली ना. आणि बघा मस्त शेकुटे पेटवली आम्ही. अले बाबले, समुद्र किनारी का?
हम्म थंडी
हम्म.
समुद्र दाखव ना.
खूप आहे, खूप जास्ती थंडी.
समुद्र
समुद्र दाखव. खूप लांब गेलाय. आणि किट्टू मस्त खेळतोय. म्हणजे किट्टू खेळतोय आणि शेकोटी आले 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 आले.
आवडलं. माती फेकतो बघ तो.
हा लाव गरम गरम, लाव गरम गरम, लाव गरम गरम
त्याला त्याचं हे उघडच आहे पाय, मग
पाय. हा
गरम झाले आता हे काय ते याची
गरम आहे ना,
हा
हवा किती.
राहू दे, बरं आहे, जाऊ दे.
गरम म्हणजे.
उलशी ना उद्या, उलणार आहे उद्या.
<laughs>
चल पकडायला कोण नाही. काल मस्त नांदगावून मजा करून आलो आणि आता मस्तपैकी पुरणाची पोळी बनवते बॉबी पुरतं आणि आम्हाला मेथी वगैरे बनवली. आणि बघा बॉबीलाच आवडते पुरणपोळी, प्रीतमला मेथी खायची, आम्हाला वालपापडी बनवली. आणि आता बॉबीला देते पुरणाची पोळी, त्यांना लय आवडते. त्याच्या
मी अजून एक ऑप्शन तुम्हाला सांगायला विसरलेलो. अजून एक इथे मला अजून एक ऑप्शन असतो, तो म्हणजे पुरणपोळी.
<laughs> ते विसरलेले तुम्ही.
आणि हा, आणि पुरणपोळी मी कधी पण इथेच खातो, कारण आमच्या घरी माझी बायको बनवत नाही ना, जास्त कष्ट लागतात म्हणून.
मी खात नाही म्हणून नाही बनवत मी.
बघा मस्त
एकट्यासाठी काय बनवू तुझ्यासाठी?
पुरणपोळी एकदम भारी. चार बनवल्यात फक्त, तीन चार.
भाजी चपाती मला खायची होती, पण ते आग्रह करतात की नको खाऊ, कारण कोणती भाजी आहे? मेथी,
नाही खात तू काहीच त्याच्यातलं.
वाल, मेथी आणि कोबी.
वाल, मेथी आणि वांग हे माझं फेवरेट आहे.
<laughs>
तर त्या कारणाने ते बोलतात की तू ते नको खाऊ, तू पुरणपोळी खा.
बरं आहे बाबा.
आणि पुरणपोळी खा.
आणि प्रीतमचं सगळंच फेवरेट आहे का पुरणपोळी पण.
मला
चांगले आहे.
सगळं खातात.
मला जर लहानपणी
पुरणपोळी नाही दिली, मला कुठे दिली?
देऊ का? अय्या मग मागा ना हो असं.
पुरणपोळी आहे ना.
हा, एकटं चावायला दिली.
मला प्रीतम नाही नाही ते म्हणता प्रीतमला सगळंच दिलं, म्हटलं पुरणपोळी कुठे दिली मला?
<laughs>
हो घ्या, हो घ्या, असं नका करू ना.
बस बस, लय जास्त झाली आता.
घ्या
मी ऑलरेडी भाज्या खूप खाल्ल्या.
भाज्या खा आणि पुरणपोळी पण खा. तर आम्ही मस्त मजा केली आणि सर्व Family तुम्ही बोलले होते एकत्र या KHARAT MUMMY तुम्ही असं करा एकत्र सगळेजण, तर आपल्याच घरी सगळे आणि त्यांचंच घर आहे, त्याच्यामुळे ती Family इकडे आणि ही पण Family इकडेच.
त्यांना फक्त वांगा नाही आवडत.
तर आम्ही हा ब्लॉग इथे एंड करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब.
सबस्क्राईब
<laughs> युट्यूबर आहे.
मी काय बोलतो, तुम्हाला समजतंय ना?
बस झालं.
हा त्यांना समजते मम्मीचं.
बस.
जे समजलं ते करा काय.
हा जे करायचं ते करा.
हम्म.
आणि.